आला का मध्ये मला? साहेब, इथे साहेब, समोर साहेब. अरे काय राव. मागे वा, मागे वा. ए भैया रे, डोकं.
त्यामुळे मला इकडं तुमचं प्रेम खेचून घेऊन आलं आणि त्यामुळे तालुका प्रमुख आहे ना आपला, आता डबल काम करणार ना, हा? सगळ्यांना शुभेच्छा. एक मराठी माणूस आपला या व्यवसायामध्ये, पेट्रोल पंपामध्ये, किंबहुना मराठी माणसाने व्यवसाय उभा केला पाहिजे असं आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सांगायचे. नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे हात तयार करा असं बाळासाहेब सांगायचे. आणि आता आमचा तालुका प्रमुख निलेश पवार यांनी इथं काही ना काही लागतील ना, किती लोक लागतील का? 25-30 लोक पोट भरतील. आणि हे तुझा पहिलाच पेट्रोल पंप आहे का? तुला मी सांगून ठेवतो, मी ज्याचं उद्घाटन करतो मग ते दुकान असेल कपड्याचं, ज्वेलरचं, पेट्रोल पंपाचं, कुठलंही असलं की वर्षभरात त्याचा दुसरा पेट्रोल पंप तयार होतो, दुकान तयार होतं. त्यामुळे पुढच्या वेळेला नवीन पेट्रोल पंप तयार कर, त्याचे उद्घाटन करायला येईन मी. हॉटेल करा, पेट्रोल पंप करा आणि व्यवसाय करा, लोकांना रोजगार द्या. खऱ्या अर्थाने आपल्या मराठी तरुणांनी, आपल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यवसायामध्ये गेलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आपलं सरकार जे आहे व्यवसायाला मदत करणारं आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. म्हणून सर्वसामान्यांच्या सरकारने 2.5 वर्षामध्ये दे धडाकेबाज निर्णय घेतले. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी पण इकडं आहेत. लाडक्या बहिणीने पण एकदम सुपरहिट करून टाकलं आणि फार विरोधकांना काय चारी मुंड्या चित करून टाकलं, काय ठेवलंच नाही शिल्लक. आणि म्हणून तुम्हाला मी शुभेच्छा देतो. माझे लाडके भाऊ इकडे आहेत, लाडके शेतकरी आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आज खरं एक अतिशय पवित्र दिवस आहे. आपले जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं 375वं सदेह वैकुंठ गमन हा सोहळा देखील झाला. आणि तुमच्या या एकनाथ शिंदेला सगळ्यात अगोदर जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार मिळाला आणि तो मी घेऊन इकडं आलोय. त्यामुळे आता माझ्या तालुका प्रमुखाला नाराज कसं करणार, म्हणून शुभेच्छा पुन्हा एकदा. धन्यवाद. जय हिंद, जय.